शेतकऱ्यांविषयी वादग्रस्त वक्तव्यांचा सपाटा आणि अधिवेशन काळात online rummy खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने टीकेच्या भोवऱ्यात सापडलेले कृषिमंत्री Manikrao Kokate यांच्यावर काय कारवाई केली जाणार याचा लवकरच फैसला होणार आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यापूर्वी Manikrao Kokate यांची उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत चर्चा झाली. या चर्चेवेळी ajit pawar यांनी Manikrao Kokate यांचे कान टोचल्याची माहिती मिळते. Ajit Pawar यांनी Manikrao Kokate यांना स्पष्टपणे आपली नाराजी बोलून दाखवली. तुमच्यामुळे सरकारची बदनामी होते, बोलताना आपण भान ठेवायला हवं असं ajit pawar यांनी कोकाटे यांना म्हटल्याचं समजतंय. त्यानंतर Manikrao Kokate यांनी झाल्या प्रकाराबद्दल ajit pawar यांच्याकडे दिलगिरी व्यक्त केली आणि भविष्यात वादग्रस्त वक्तव्य करणार नसल्याची हमीही कोकाटेंनी अजित पवारांना दिली असं कळतंय. यानंतर थोडीफार जुजबी चर्चा होऊन ajit pawar आणि Manikrao Kokate यांच्यातली बैठक संपली. या बैठकीनंतर अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबतही चर्चा केली. आता ajit pawar काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान माणिकराव कोकाटेंवर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते anil parab काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
नाही, मी याच्या बाबतीत वक्तव्य करणार नाही. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्र्यांना निर्णय घ्यायला वेळ दिला पाहिजे, चौकशी झाली पाहिजे आणि मग मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आजच्या आज निर्णय होईल असं मला वाटत नाही, परंतु मुख्यमंत्री याच्यात निर्णय करतील असा माझा विश्वास आहे.
दरम्यान कोकाटे प्रकरणी बच्चू कडूंनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूया.
काय गेम फसला मला माहीत नाही. एकतर कोकाटे जोड काही अजितदादाचे काही गोष्टी मला वाटते लपल्या असेल आणि म्हणून ते धाडस करत नाही. नाहीतर दादाची दादागिरी आजकाल चालत नाही आहे, सरकारमध्ये चालत नाही आणि त्यांच्या पक्षामध्ये ते चालत नाही असं दिसतं आहे. कारण आपण जर पाहिलं तर दोन तीन गोष्टी जर तपासल्या तर त्यांचं कोणी ऐकत नाही पक्षामध्ये असं दिसतं आहे.